मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये एक चांगली गाडी पळाली, घोटचा सर्जा आणि पक्ष. एक प्रेक्षणीय बिनजोड होती आणि नक्कीच गुलाल ज्या मैदानामध्ये जातं नेहमीच आपल्याला गुलालात बघायला भेटतं. असं आपला घोटकरांचा रॉकेट म्हणजे घोटचा छोटा सर्जा बघायला भेटतं. जगदीश दा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज एकदम चांगली गाडी पळाली, या आजच्या गुलालाबद्दल काय सांगताय?
आज गुलाल झाला तर सगळ्यांना अभिमान झाला, कारण आम्ही विकास दादा खानोकर असेल, विशाल दादा असेल, त्यांच्याशी आमची वार्ता झालेली का तुम्ही नाव सोडा म्हणून हा, आणि त्याही नाव दिलेला अर्ध्या एक गोंड्यावर नाव दिलेला, त्यांना जोरणा झाला आणि ते सावल्यावाले नाव फिरवला, मग ती गाडी झाली आमची.
दादा, ही गाडी अगोदर पण पळालेली आणि ही गाडी चांगलीच पळत आहे. मला तर वाटतं जेव्हा जेव्हा पळाले तेव्हा तेव्हा गुलाल केले आणि एक दोन वेळा पैरा पण झालेला, पण तेव्हा जोड नव्हतं होत. काय सांगाल, जेव्हा म्हणजे आज ही गाडी पळाली आणि एक चांगला स्पीड लागला, या गाडीकडे बघता कसं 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 काय वाटलं तुम्हाला आज?
जेव्हा जेव्हा ही एका जोट्यात दोन्ही बैल आल्या तेव्हा तेव्हा या गाडीने गुलाल घेतलाय. मुंबईला पळाली, जिथे जिथे मैदान होते तिथे तिथे गुलाल घेतलेल्या गाडीने.
आज बघाल तुम्ही विकास शेठ असू द्या, विशाल शेठ असू द्या, बैलगाडी क्षेत्रामध्ये म्हणजे एक चांगलं नाव, तसेच अखिल भारतीय बैलगाडी संघटनेमध्ये एक पदावरती कार्यरत आहेत आणि एक चांगलं काम करतात आणि त्यांच्यासोबत पण एक चांगला पायरा झाला आणि म्हणजे तुमचं एक जवळचा संबंध असेल, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
जवळचा तर संबंध आहेत आमचे, कारण गावं जवळच आहेत आणि ते त्यांचं असं असतं, जरी जरी कोणाची गाडी झाली तरी ते प्रेमान गाडी खेळतात, असं काय कधी वादावाद नाही, काहीच नाही.
बरोबर. दादा, आज सर्जाला कुठेतरी नेताना पायाला दुखापत झाली ना, की काय झालेलं सर्जाला?
तर ते मागचे पाय आहेत ना, ते पुढचे पाय देतात, त्याच्यामुळे ते त्याचे दुखापत होते, त्याच्यामुळे आम्ही बैल गॅप गॅपनी काढतोय. काय
दादा बरोबर, कारण का प्रेक्षकांची एक इच्छा देखील असते का एवढी मुंबई बिंजोडला मोठी मोठी मैदानं होतात पण आपल्याला सर्जा बघायला भेटत नाही, म्हणजे एवढं आरामावरती काय का करताय आपण सर्जाला?
ना आता सर्वांना बैल बघायला भेटेल, कारण फक्त आता 5 तारखेला वडकीचं मैदान आहे आणि पुसेगावचं मैदान झालं का बैल मुंबईला पडणार आहे.
दादा, कसं काय नियोजन केलं वडकीच्या मैदानाचं?
नियोजन अरुण शेटने केलं.
ओके. चालेल, 2 मिनिटं अरुण शेटशी बोलतो, जास्त वेळ नाही घेणार. अरुण दादा नमस्कार.
नमस्कार.
आज हा कपालाचा गुलाल कुठं ना कुठं तरी एक आनंद देऊन जातोय आणि नेहमी आपला सर्जा मैदानामध्ये येतं एक वेगळाच आनंद असतो. प्रेक्षकांना एक अशा अपेक्षा लागलेली असते की आज रॉकेट कोणासोबत असणार आहे. <laughs> काय सांगाल या सर्जा भाऊ सभोवतालची जी गर्दी बघून किंवा त्यांच्यावरचं प्रेम बघून आज कसं काय आनंद आहे तुमचा?
आनंद म्हणजे कसं, सर्जाचे चाहते आहेत, त्यामुळे प्रत्येकाची इच्छा असते का सर्जा बिंजोडला पळावा. आणि मी असं जगदीश आम्ही सांगितलेलं की आपण विशाल खानकर यांचा पक्ष टाकू कारण का गेल्या वर्षी आपण त्याच्यातच सुरुवात केली होती पक्षावरती.
बरोबर.
अंदू या पक्षात सुरुवात करू का, कारण का आपल्याला अंदूचं म्हणजे पहिलं गुलाल घेणंच आहे.
हम्म.
पहिले नंतर काय अर्जित होत असते, पण आपल्याला मुंबईला भरपूर दिवसांनी सर्जा येते आणि गुलाल द्यायचं होतं आणि त्यात गुलाल प्राप्त झाला.
दादा सध्या बघतोय आपण घाटावरची पब्लिक देखील या नंदीसाठी दिवाणी झालेली आहे. खरोखर म्हणजे त्याच्या वेगाला बघून ना म्हणजे सगळीच जण बोलतात की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असू दे, भारतामध्ये असू दे, सर्जाच्या वेगासारखा वेगच नाही कोणाला. हा जेव्हा शब्द कानावरती पडतो कसं वाटतं, काय आनंद असतं, कारण का एवढा स्पीडचा नंदी आपल्या दावणीला आहे.
आनंद म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ते छोटे मोठे भाऊ मथुर असेल किंवा बकासूर असेल, त्यांचा आशीर्वाद आहे, त्याचे चाहते असतील, त्यांच्यामुळे सर्वांचं प्रेम सर्जावरती जास्त झालेलं आहे.
दादा चिक्या आणि सर्जा ही जोडी पळू द्या किंवा आपलं बकासूर असू द्या किंवा गोड सर्जा पळू द्या, एक म्हणजे त्या जोडीला बघण्यासाठी वेगळाच आनंद असतो, काय सांगाल?
चिक्क्या सर्जा म्हणजे कसं, चिक्क्या पण एक नामांकित बैल आहे, त्याला पण सर्जाची भरपूर साथ आहे आणि ती जोडी म्हणजे घाटावरती पण अतिशय सुंदर पलते आणि लवकरच ती जोडी तुम्हाला मुंबईला मी पळवणार आणि पळत दिसते.
नक्कीच, म्हणजे चिक्या पण मुंबईला आहे ना?
येणार मुंबईला.
वा मस्त, म्हणजे एखादा मोठा मैदान असेल तर नक्कीच आपल्याला चिक्या पण बघायला भेटेल.
100.
दादा बघा, जेव्हा असे मोठे मोठे नंदी असतात तेव्हा किंवा मोठ्या मैदानाला आपण पैरे पण चांगले करत असतो किंवा चांगल्या चांगल्या पैऱ्यामध्ये पलताना बघायला भेटतं, पण अशा वेळी कुठं ना कुठेतरी ना जेव्हा हार होते ना तेव्हा बरेचसे काही ना काही आपल्याला म्हणजे मैदानामध्ये चर्चा बघायला भेटतात किंवा असे आपले जवळचे पण बोलताना बघायला भेटतात. अशा वेळी म्हणजे कसं काही मनस्थिती ठेवता तुम्ही, कारण का बघा एवढा मोठा नंदी आहे, शेवटी दिवस आहे तर रात्र आहे, कुठं ना कुठेतरी आपल्याला पण निराशा बघायला लागतं. तसंच आपलं फॉर्च्युनरचं मैदान देखील बघू शकता, चांगला म्हणजे स्पीड लागलेली, चांगली गाडी पळालेली, अंधार होता थोडासा आणि पब्लिक असल्याच्या मुलं कधी कधी होतं नुकसान, काय सांगाल?
ते आता म्हणजे आपल्याला हारचं काही एवढं वाटत नाही, परंतु फॉर्च्युनरचं जे मैदान झालं ते म्हणजे मैदान ब्रेक फ्रेम मैदान म्हणजे ब्रेक रेकॉर्ड मैदान होतं, असं मैदान डबल होईल असं का वाटत नाही. आणि जरी झालं त्या टायमाला आपल्या नंदी असतील नसतील, पण ही संधी डबल येणार नाही. मगून त्या दिवसाचे आपल्याला भरपूर म्हणजे मनामध्ये दुःख झाला की खरोखर म्हणजे थोडीशी साथ कुठेतरी कमी पडली नशिबाने, नाही तर ते सण कुठेतरी चांगले घडून आले असते.
दादा कुठेतरी त्यांची पण इच्छा होती एखाद्या मैदानाला आम्हाला सर्जा देऊन बघा, बघा त्यांची एक बाईट पण आलेली का कुठं कमी <laughs> पडतंय, जगदीश दादांना कॉल पण व्हायचे, म्हणजे आम्हाला बघायचं आहे की कशी गाडी पळेल. गाडी तर खूप छान पळालेली, पळून मला तरी वाटतं 2 नंबरला उतरलेली आहे आपली गाडी.
गाडी म्हणजे अर्धंगी असल्यामुळे तिथूनच म्हणजे कसं बैल हातात ठेवायला लागला आणि जर कुठेतरी म्हणजे बैल थोडीशी साथ असती तर आज म्हणजे कसं गाडी एक नंबर खुला गाडीने 100% केला असता. कारण का मला एवढा बैलावरती विश्वास आहे का बैलावरती गाडी असली का तो सहजासहजी कट होऊन देणार नाही, एवढा आपला सर्जावरती विश्वास असल्यामुळे, कारण का त्यामुळे मग आशा भरपूर होते आपल्या काय एक नंबर गाडी 100% करेल.
दादा आता वडकीचं मैदान पडतंय, वडकीच्या मैदानाचं कसं काय नियोजन आहे?
वडकीचं नियोजन चांगलं आहे, आणि लवकरच ती जोडी म्हणजे आहे, चांगलं नियोजन आहे आणि एक नंबरचं नियोजन आहे.
ओके, म्हणजे चांगल्या पैऱ्यामध्ये पलताना बघायला. अगोदर कधी पळालेली काय गाडी?
हो, पळालेली गाडी आहे.
ओके, म्हणजे आपल्याला एक चांगला पैऱ्यामध्ये पलताना बघायला भेटतं. दादा, टेम्पोवरती बघा मथुर बघायला भेटतंय, सर्जा आणि बकासूरची जोडी पण बघायला भेटते. अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी आपल्याला पलताना बघायला भेटेल का? सर्जा मथुर असू द्या किंवा बकासूर बकासूर सर्जा असू द्या.
कसं आहे, म्हणजे आपण बोलण्यापेक्षा चाहत्यांची इच्छा भरपूर आहे आणि आपण का म्हणजे असं का पैशासाठी कधी खेळ नाही केलं, त्यामुळे चाहत्यांची जर इच्छा असते त्यामुळे कुठेतरी आम्हाला एकत्र यावं लागतं आणि ती गाड्या पलवायला लागतात.
म्हणजे लवकरच बघा बरेचसे काही हिंट त्यांच्या शब्दातून बघायला भेटतात.
हो.
दादा, येऊया पुसेगावच्या मैदानाकडे. पुसेगावचं मैदान म्हणजे एक मानाचं हिंद केसरी मैदान. या मैदानामध्ये प्रत्येकाला वाटतं गुलाल घ्यावा, कुठून कुठेतरी आमच्या अंगावरती येऊन गुलाल पडावा. एक चांगली अशा अपेक्षा घेऊन सगळी जण आता चर्चा पण होतात की पहिले पण बऱ्याचशा लोकांना समजतात. काय सांगाल, कसं काय नियोजन केलंय आणि बोला आता तुम्ही.
नियोजन म्हणजे झाले दाखलच आहे.
हा.
बघू आता ज्या टायमाला 16 तारीख डिसेंबरची येईल त्या दिवसाला कळेल तुम्हाला म्हणजे नियोजन काय आहे, कसं काय ते लवकरच 16 तारखेला कळेल.
हा. ओके, म्हणजे पैरा वगैरे झालेला आहे.
हो, झाले दाखलच आहे पायऱ्या तर बघूनच आहे.
हो, झालेला दाखल आहे आणि जवळपास हा म्हणजे मुंबईचाच बैल असणार आहे.
ते तर 16 तारखेलाच कळेल मुंबईचा आहे का घाटाचा आहे कुठला आहे.
<laughs> नक्कीच दादा, खूप साऱ्या शुभेच्छा असतील. जाता जाता एकच प्रश्न घेतो दादा. आज बघा पहिला गुलाल होता आणि हा पहिला गुलाल कुठून ना कुठेतरी खूप इम्पॉर्टंट असतं या आपल्या क्षेत्रामध्ये. काय सांगाल?
नाच गुलालासाठी आलेलो, कारण का आज गुलाल घेणं सर्जाला भरपूर म्हणजे मुंबईला आणि भरपूर सगळ्यांची चाहते सर्जा कधी पळेल आणि ते गुलाल झालं म्हणजे अतिशय खुश आहे मी.
दादा, आता मुंबई बिंजोरला एक आपल्याला मथुर आणि सर्जा पण पलताना बघायला भेटणार होता, पण काही कारणास्तव त्या मैदानामध्ये मला तर वाटतं पाऊस झाल्याची मुलं फेरा आपल्याला बघायला भेटला नव्हता. काय सांगाल?
फेरा त्यामुळे नाही भेटला, पण दुसऱ्या दिवशी फेरा मी उसाटणीला मारला, गाडी अतिशय सुंदर पळाली मथुर आणि सर्जा.
ओके, मग येणाऱ्या कालामध्ये ही गाडी पलताना बघायला भेटेल का आपल्याला?
बघा आता दिसेल तुम्हाला काय नशिबात दिसेल 100.
<laughs> नक्कीच मित्रांनो, एक चांगली गाडी पलतं. मला तर वाटतं ही जोडी जेव्हा जेव्हा पलतं ना तेव्हा तेव्हा म्हणजे काय कधीच लॉबी टच होत नाही किंवा मथुर म्हणजे आपला शिस्तीचा बैल. मथुरबद्दल काय सांगाल? कारण का जेव्हा जेव्हा ही गाडी पळाली ना एकदम सरळ आली आणि टॉप स्पीड लागले.
मथुरबद्दल म्हणजे कशी आजपर्यंत गाडी अपराजित गाडी आहे, म्हणजे गाडी जेव्हा मुंबईला 3 फेऱ्या बिंजोडला पळाली गाडीने म्हणजे अशी अंतरमध्ये गोळा घेतला, घाटावर 3 फेऱ्यात पळाली, तिथे गाडीने कडनं 2 सिमी आणि फायनल पळून एक नंबर केले. म्हणजे गाडी म्हणजे कशी येवन जोडीच आहे ही पळणार त्याची.
100%. नक्कीच दादा, शुभेच्छा आजच्या गुलालासाठी. सर्जा नेहमीच गुलालात राहतो, आणखी येणाऱ्या कालामध्ये आणखी गुलाल घेऊ दे. आज महाराष्ट्रभर भारतभर नाव झाले सर्जाचे. मला तर वाटतं आपल्या या नंदींच्या सोबत जगभरात नाव पसरू दे आपल्या सर्जाचे. धन्यवाद दादा.
धन्यवाद.